भारतातील सगळ्यात सुंदर शहर म्हणून ज्या इंदोरला ओळखलं जातं तिथंच महिलांसोबत एक घाणेरडी घटना घडली आहे. या महिला आहेत आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असणाऱ्या ऑस्ट्रेलियन क्रिकेट खेळाडू आणि या घटनेनंतर मात्र तिथल्या सत्तेतल्या नेत्यानं, मंत्र्यानं एक फुकटचा सल्ला दिलाय. नेमकं घडलंय काय, सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. ICC महिला क्रिकेट वर्ल्ड कप सध्या भारतात सुरू आहे. या स्पर्धेत सहभागी असलेल्या ऑस्ट्रेलियन क्रिकेट संघातील दोन महिला खेळाडूंसोबत इंदोरमध्ये एक घाणेरडी घटना घडली आहे, वाईट घटना घडली आहे. दोनही खेळाडू महिला क्रिकेटमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध आहेत. ते राहत असलेल्या हॉटेल रेडिसन ब्ल्यू इथून एका कॅफेकडे जात असताना दुचाकीवरून आलेल्या एका व्यक्तीनं त्यांच्यासोबत गैरवर्तन केलं आणि त्यांना अयोग्यरित्या स्पर्श सुद्धा केला. या विचित्र घटनेनं त्या दोनही खेळाडू घाबरल्या आणि त्यांनी लगेच सुरक्षा अधिकाऱ्यांनाही माहिती दिली. ही घटना ऐकून भारतीय आणि ऑस्ट्रेलियन अधिकारी सुद्धा हादरले. गुरुवारी 23 ऑक्टोबरला सकाळी 11 वाजताच्या सुमारास इंदोरच्या खरजाना रोडवर ही घटना घडली आहे. दोनही ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटपटू एका कॅफेमध्ये जात होत्या. तेवढ्यात पांढरा शर्ट आणि काळी टोपी घातलेला एक दुचाकीस्वार त्यांच्या मागे लागला. तो वेगाने जवळ आला आणि एका महिला क्रिकेटपटूला अयोग्यरित्या स्पर्श केला. या घटनेनं दोनही खेळाडू घाबरल्या आणि त्यांनी ताबडतोब ऑस्ट्रेलियन संघाचे सुरक्षा अधिकारी डॅनी सिमन्स यांच्याशी संपर्क साधला. खेळाडू अस्वस्थ असल्याचं पाहून जवळच असलेल्या कारमधील एक माणूस मदतीसाठी पुढे आला आणि त्यानं त्यांना धीर दिला. त्या व्यक्तीनं नंतर दोनही खेळाडूंच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि लगेच पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून संपूर्ण घटनेची माहिती दिली. परदेशी खेळाडूंसोबत संबंधित या घटनेमुळे पोलीस अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली. सुरक्षा आणि प्रोटोकॉल अधिकारी डॅनी सिमन्स यांच्याकडून अर्ज प्राप्त झाला आणि पोलिसांनी शुक्रवारी FIR नोंदवला. छेडछाडीच्या घटनांवरून सुरू असलेल्या संतापाच्या पार्श्वभूमीवर मंत्री कैलाश विजयवर्गीय यांनी रविवारी एक विचित्र विधान केलं. महिला क्रिकेटपटूंना बाहेर जाण्यापूर्वी सांगून जायला हवं होतं, हे त्यांचं विधान. तर कैलाश विजयवर्गीय यांनी म्हटलं की कोणालाही न सांगता खेळाडूंनी तिथून अचानक निघून जाणं ही चूक त्यांच्याकडूनच झाली, कारण त्यांना तिथं वैयक्तिक आणि पोलीस सुरक्षाही होती. क्रिकेट खेळाडूंनी परदेशात प्रवास करताना स्थानिक अधिकाऱ्यांना माहिती द्यावी, कारण त्या भारतात खूप लोकप्रिय आहेत. पुढे त्यांनी असंही म्हटलं की आता खेळाडूंनी यातून धडा घेतला असेल, असं वादग्रस्त वक्तव्य केलं. जेव्हा आपण इतर कोणत्याही देशात किंवा शहरात जातो तेव्हा आपण सुद्धा आपल्या सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे, असं त्यांचं वक्तव्य होतं. तर हे इंदौर येतं मध्य प्रदेशात. मध्य प्रदेशात आहे भाजप सरकार आणि त्यात मंत्र्याचं हे विधान म्हणजे महिला सुरक्षा वाऱ्यावर सोडल्याची परिस्थिती आहे. ही घटना पाहता राज्यातल्या, देशातल्या महिला तर दूरच राहिल्या, पण परदेशी आणि प्रतिष्ठित महिलांची छेडखानी होते तेव्हा महिला सुरक्षेला गुंडाळत मंत्र्यांकडूनच सल्ले दिले जात आहेत. सत्ताधारी असून जेव्हा विषयाचं गांभीर्य लक्षात न घेता जेव्हा फुकटचे सल्ले देऊन हवेत तीर मारले जातात तेव्हा नेत्यांची, सत्ताधाऱ्यांची आणि प्रशासनाची मानसिकता तिथली लक्षात येते. आणि हे तेच मध्य प्रदेश आहे जिथून लाडक्या बहिणीची सुरुवात झाली म्हणजे हे विषय निवडणुकांपुरतेच घेऊन नंतर बासनात गुंडाळून फेकून द्यायचे. असो, तर या घटनेनंतर पोलीस प्रशासनात मात्र खळबळ उडाली. आरोपीला सुद्धा पोलिसांनी लगेच अटक केली. एका वाटसरूनं संशयिताचा मोटारसायकल नंबर लक्षात घेतल्यामुळं आरोपी अकील खानला अटक करण्यात आली. आरोपी हा व्यवसायानं पेंटर आहे. IPC कलम 74 म्हणजेच महिलेच्या विनयभंगासाठी गुन्हेगारी आणि बळजबरी आणि 78 पाठलाग अंतर्गत MIG police ठाण्यात FIR दाखल करण्यात आला. अकील खानवर यापूर्वी सुद्धा गुन्हेगारी गुन्हे दाखल आहेत आणि तपास सुरू आहे. त्याच्यावर विनयभंग, दरोडा आणि अगदी हत्येचा प्रयत्न असे 10 गुन्हे दाखल आहेत. खरजाना पोलीस ठाण्यात 4 गुन्हे दाखल झाले होते आणि उर्वरित आझादनगर इथं दाखल झाले होते, जिथे तो या काही महिन्यांपूर्वीपासून राहायचा. तर तो परिसरात नायट्रा म्हणून ओळखला जायचा, जो पोलीस किंवा कायद्याला घाबरत नाही. आणि त्यामुळंच ही घटना पाहता दिवसाढवळ्या जर महिला रस्त्यावर सुरक्षित फिरू शकत नसतील तर सरकार काय करतंय हा सवाल नक्कीच उपस्थित होतो. या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.